नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे श्री रामनवमी या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे रामनवमी सुंदर मराठी निबंध. गंगेसारखी गोदावरी, गंगेसारखी गोदावरी, तीर्थ झाले प्रयाग, तीर्थ झाले प्रयाग. सर्वात मोठी अयोध्या नगरी, सर्वात मोठी अयोध्या नगरी, जिथे जन्मले प्रभू श्रीराम, जिथे जन्मले प्रभू श्रीराम. गंगेसारखी गोदावरी, तीर्थ झाले प्रयाग, सर्वात मोठी अयोध्या नगरी, जिथे जन्मले प्रभू श्रीराम. रामनवमी हा भगवान रामांचा वाढदिवस साजरा करणारा हिंदू सण आहे. विष्णूचा सातवा अवतार म्हणून हा सण हिंदू धर्माच्या परंपरेसाठी महत्त्वपूर्ण आहे. रामनवमी हा एक धार्मिक आणि पारंपरिक हिंदू उत्सव आहे. हिंदू लोक हा उत्सव संपूर्ण भारतात मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतात. रामनवमीचा सण अयोध्याचा राजा दशरथ आणि राणी कौशल्याचा मुलगा श्री भगवान राम यांच्या जयंती दिनानिमित्त साजरा केला जातो. हा सण विष्णूंचा अवतार, ज्याचा जन्म दशरथ राजा आणि अयोध्येच्या कौशल्या राणीच्या पोटी झाला. श्रीराम हे भगवान विष्णूंच्या 10 अवतारांपैकी सातवे अवतार मानले जातात.
हिंदू दिनदर्शिकेनुसार रामनवमी हा प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाचा नववा दिवस म्हणून मानला जातो. म्हणूनच हा दिवस चैत्र महिना शुक्ल पक्ष नवमी म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी रामाच्या पराक्रमाच्या कथा पठण करून किंवा कथा वाचल्या जातात. रामायण आणि महाभारत हे भारतीय परंपरेनुसार महाकाव्य मानले जातात. काही लोक हिंदू मंदिरात भेट देतात, तर काही जण त्यांच्या घरात प्रार्थना करतात, तर काही पूजा आणि आरतीचा भाग म्हणून संगीत किंवा भजन करतात. रामनवमीच्या दिवशी लोक त्यांच्या घरी भगवान श्रीरामाच्या मूर्तीची पूजा करतात आणि आपल्या कुटुंबाची आणि जीवनाच्या सुख शांतीची मनोकामना करतात. रामनवमी हा सण देशभर साजरा केला जातो. खास करून उत्तर प्रदेशातील अयोध्या, बिहारमधील सीतामढी, नेपाळमधील जनकपूरधाम, तेलंगणातील भद्राचलम मंदिर आणि तमिळनाडू मधील रामेश्वरम येथे या दिवशी महत्त्वाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. रथयात्रा, शोभायात्रा, राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांची प्रतिमा असलेले रथ घेऊन यांची मिरवणूक काढली जाते.
रामायण ही हिंदू धर्माची एक उत्तम कथा आहे. ही कहाणी अयोध्याचा राजा दशरथ आणि त्याचा मुलगा रामाची कथा आहे. त्रेतायुगात दशरथ नावाचा अयोध्याचा एक महान राजा होता. त्याला तीन बायका होत्या, कौशल्या, सुमित्रा आणि कैकई. त्याला मुलबाळ नव्हते, म्हणून त्याने ऋषी वशिष्ठाजवळ मुलाच्या प्राप्तीचा मार्ग मागितला. ऋषी वशिष्ठ यांनी आशीर्वाद दिल्याने आई कौशल्याने राम, कैकईने भरत आणि सुमित्राने लक्ष्मण आणि शत्रुघ्न या दोन मुलांना जन्म दिला. कौशल्याचा मुलगा श्रीराम हा देव विष्णूंचा सातवा अवतार होता, जो पृथ्वीवर अधर्मीपणा संपवण्यासाठी जन्मला होता. त्याने पृथ्वीवरील पापी लोकांचा नाश केला आणि रावणासारख्या दुष्ट राक्षसाला ठार केले. त्या दिवसापासून श्रीराम यांचा जन्मदिवस रामनवमी म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करण्यास सुरुवात झाली. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you.